आपण पाहताय प्रहार TV, सत्यमेव व्रतम.
निवडणूक आयोगानं मंगळवारी 5 वाजता प्रचार संपल्यानंतर उमेदवारांना घरोघरी जाऊन लोकांना भेटण्याची परवानगी दिल्यानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. हरलेली गोष्ट जिंकण्यासाठी निवडणूक आयोग मदत करत आहे असा थेट आरोप राज ठाकरेंनी केलाय. हा जर जुना नियम असेल तर विधानसभा, लोकसभा किंवा त्याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये का केलं नाही अशी विचारणाही राज ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरे यांनी शिवतीर्थावर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत होते. काल 5 वाजता प्रचार थांबला आणि आपण ज्या काही निवडणुका इतकी वर्ष पाहत आहोत त्यात निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर दुसरा दिवस रिकामा आणि नंतरच्या दिवशी मतदान ही आतापर्यंतची प्रथा आजपर्यंत होती. या सरकारला काय हवं आहे आणि यासाठी निवडणूक आयोग काम करत आहे असा आरोप राज ठाकरेंनी केला आहे. तुम्ही 5 वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता ही नवी प्रथा पद्धत कुठून आली याची कल्पना नाही. विधानसभा, लोकसभेला किंवा त्याआधी का नव्हती, ही आता कशासाठी आली? मतदारांना भेटू शकता पण पत्रक वाटू शकत नाही, पैसे वाटू शकता असं म्हणायचं असेल, ही मुभा का दिली? काय बदललंय आता? नव्यानं या गोष्टी कशासाठी आणल्या जात आहेत असे अनेक प्रश्न राज ठाकरेंनी विचारले आहेत. पांडू नावाचं एक मशीन आणलंय, कोणत्याही राजकीय पक्षाला नवीन मशीन दाखवलेलं नाहीये. उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला पत्र दिलं असून नवीन युनिट दाखवण्यास सांगितलं जात आहे. हे काय मशीन आहे हे दाखवावं, सांगावं, इथपर्यंतही आयोग गेलेला नाही, त्यावर उत्तर देत नाही. त्यांच्याकडून आता आम्हाला अपेक्षाही नाही. रोज कायदे बदलत आहेत, जनतेनं प्रश्न विचारायला हवेत. सरकारला जी गोष्ट हवी आहे ती करून देण्यासाठी निवडणूक आयोग आहे का? त्यांना ज्या सुविधा हव्या आहेत त्या मिळवून देण्यासाठी निवडणूक काम करत आहे का, असंही राज ठाकरेंनी विचारलं आहे. सर्वांना सांगायचं आहे की सतर्क राहा, बूथवर कोणत्या तरी गोष्टी सुरू आहेत यावर लक्ष ठेवा, सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांवर लक्ष ठेवा, कशा प्रकारे पैसे वाटले जात आहेत हे दिसत असून अनेक रील्स बाहेर येत आहेत. भाजपा शिंदेकडून पत्रकाराच्या आत पैसे लपवून वाटले जात आहेत, लोक नाकारत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. जनतेनं, शिवसेनेनं, मनसेनं सतर्क राहावं असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय. हरलेली गोष्ट जिंकण्यासाठी निवडणूक आयोग मदत करत आहे हा आमचा आरोप आहे असंही त्यांनी ठामपणे म्हटलं आहे. विधानसभेला, लोकसभेला का झालं नाही, या निवडणुकीत जुना नियम बाहेर काढावा असं का वाटलं? ईव्हीएम पण जुनी आहे, इमर्जन्सी म्हणून वापरत आहोत, त्यांचं असं म्हणणं आहे. ही नवीन काय मशीन आहेत लोकांनाही माहीत नाही. म्हणजे महाराष्ट्रात काय प्रकारचं राजकारण सुरू आहे, निवडणुका सुरू आहेत हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं आहे.